नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल देवताज कॉर्नरमध्ये. बघा, 5 दिवसांच्या दिवाळीचा पर्व आपण अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतो. प्रत्येक दिवस हा आनंदाचा असतो, आपल्या घरामध्ये आनंद घेऊन येणारा असतो आणि सर्वजण या सणांची वाट बघत असतात आणि 5 दिवस हिंदू धर्मांमध्ये आपण दिवाळी सण साजरा करतो. आता ह्या 5 दिवसांमध्ये आपल्याला वेगवेगळे उपाय केल्याने आपल्याला फरक हा जाणवतोच. आपल्या जीवनामध्ये बघा नकारात्मक शक्तींचाही प्रवेश असतो. कोणाच्या वाटेला बघा भरपूर असं कोणीच नाही की ज्यांना दुःख नाही, दारिद्र्य नाही, कोणी कर्जांमध्ये बुडालेलं आहे, कोणाला तब्येतीच्या समस्या आहेत, कोणाला आर्थिक समस्या आहेत, कष्ट आहेत, संकट आहेत, अनेक प्रकारचे असते या ना त्या प्रकारे. तर आपल्याला जी दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजेच नरक चतुर्थी आणि नरक चतुर्थीला आपल्याला काही उपाय करायचे आहेत आणि हे उपाय केल्याने ना मैत्रिणींनो आपल्याला बऱ्यापैकी फरक पडतो अशा आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे. तर आपल्याला पुढे बघायचंच आहे की आपण कोणता उपाय ह्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे आणि तो आपल्याला का करायचा आहे, कशासाठी करायचा आहे. तर सर्वात आपण अगोदर नरक चतुर्थी ही केव्हा आहे ते बघणार आहोत. बघा, कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला नरक चतुर्थी साजरी केली जाते. ह्या वर्षी 19 तारखेला 1:51 सुरू होत आहे आणि बघा ती तिथी दुसऱ्या दिवशी म्हणजेच सोमवारी 3:44 समाप्त होत आहे. तर आपल्याला 19 तारखेला रात्रीच्या वेळेस काही उपाय करायचे आहेत जे आपल्याला अत्यंत परिणामकारक असे असतात. आता ह्या दिवशी काय झालं होतं तर श्रीकृष्णांनी ह्या दिवशी नरकासुराचा वध केला होता आणि 16,000 स्त्रियांना नरकासुराच्या कष्टातून मुक्त केले होते, बंधनातून मुक्त केले होते. त्याच्यामुळे नरक चतुर्थीचा हा दिवस वाईटांवरती चांगल्याचा विजयाचा दिवस आहे आणि हा आनंदाचा दिवस आपण साजरा करतो आणि वाईट शक्तीचा नाश म्हणून आणि चांगल्याचा विजय म्हणून हा दिवस साजरा केला जातो. इतके महत्त्व नरक चतुर्थीला आहे. म्हणून हा आनंदाचा दिवस आपल्याला आनंदाने जर साजरा केला आपण आणि काही उपाय केले. आता बघा, कुणाच्या जीवनामध्ये संकट असतात, शत्रूंचा कधी कधी आपल्याला बघा अनेक प्रकारचा त्रास होत असतो या ना त्या प्रकारे. जर असा त्रास असेल आणि ह्या दिवशी ना मैत्रिणींनो काली मातेचाही आपल्याला पूजा करण्याचा अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे आणि काली मातेला जर आपण ह्या दिवशी ती यथाशक्ती तिची जर भक्ती केली आपण तर आपल्याला सर्व संकटे आणि आपल्याला दुःखापासून आपला नाश होतो आणि लक्ष्मी प्राप्तीसाठीही आपल्याला ह्या दिवशी बरेच असे उपाय करता येतात. ह्या 5 दिवस बघा हे काही ना काही उपाय करण्याचे दिवस असतात आणि आपल्याला आनंद मिळवायचा आणि त्या समस्यांपासून काही प्रमाणामध्ये सुटका करून घेण्याचा हा दिवस असतो. म्हणून आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर आपल्याला ह्या दिवशी काय उपाय करायचे आहेत तर बघा, तुमच्या जीवनामध्ये जर शत्रूंचा तुम्हाला कष्ट असेल, जर त्रास असेल, तर ते शत्रू तुमचे कोणत्याही प्रकारचे असू शकतात, तुमच्या बाजूला राहणारे असू शकतात किंवा तुमच्या नात्यातले असू शकतात किंवा ह्या ना त्या प्रकारे असू शकतात, कुठलेही असू शकतात. तर आपल्याला अशा वेळेस ना भीती लागून राहते की आपल्याला शत्रूपासून काही त्रास तर नाही होणार ना, काही होणार तर नाही ना. ते शत्रूंचा त्रास आपल्याला होत असतो आणि त्याच्यापासून आपल्याला कशी सुटका मिळवावी ना मैत्रिणींनो, हे आपल्याला अजिबात कळत नाही. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, तर एक साधा उपाय आपल्याला नरक चतुर्थीला करायचा आहे. तर नरक चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला रात्रीच्या वेळेस हा उपाय करायचा आहे. तर बघा, जे मोहरीचे तेल येते ते मोहरीच्या तेलाचा एक दिवा आपल्याला हनुमानाचं जिथेही मंदिर असेल तुमचं त्या मंदिरात जायचं आहे आणि तो मोहरीच्या तेलाचा दिवा हनुमानांसमोर लावायचा आहे आणि एक 11 माळी तुम्हाला जप करायचा आहे आणि तो जप ह्या मंत्राचा करायचा आहे. ओम हन हनुमते रुद्रात्मकाय हुम फट हा मंत्राचा आपल्याला 11 माळी जप करायचा आहे तो दीपक लावून. आणि हा मंत्र मी स्क्रीनवरती तुम्हाला देईल, तो तुम्ही बघून म्हणायचा आहे मैत्रिणींनो. आणि बघा, कोणत्याही शत्रूचा कसाही त्रास तुम्हाला असू द्या, त्या शत्रूपासून आपल्याला सुटकाच मिळणार आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला शत्रुत्व कमी झालेलं दिसेल. कारण की आपल्याला नरक चतुर्दशीच्या दिवशीच श्रीकृष्णांनी आपल्याला नरकासुराचा वध केलेला आहे आणि त्याच्यामधून 16,000 स्त्रियांना बंधनमुक्त केलेला आहे. म्हणजेच हा शत्रूंपासून त्यांचं सुटका केलेली आहे. म्हणून हा शत्रूंपासून सुटका करण्याचा आणि आपल्याला मुक्ती करून घेण्याचा हा आनंदाचा दिवस आहे. हा एक योग आलेला असतो आणि म्हणून हा उपाय आपल्याला नरक चतुर्दशीच्या दिवशी अतिशय प्रभावी असा उपाय हा करायचा आहे आणि शत्रूपासून सुटका करून घ्यायची आहे. बघा, आता हा काही उपाय जास्त अवघड नाहीये. आपण एक मोहरीच्या तेलाचा दिवा, आपण तेल आणि मोहरीचे असे उपाय करण्यासाठी तेल तर आणूनच ठेवतो, नसेल तर आपण सिटीमध्ये राहतो, आपल्याला काही दूर वगैरे मोहरीचे तेल आता कुठे मिळत नाही असं होत नाही. मोहरीचं आणि तिळाचं तेल हे सहज उपलब्ध होत असतं मैत्रिणींनो. तर ते तुम्हाला असं तिळाचं आणि मोहरीचं तेल आणूनच ठेवायचं आहे, कारण की अशा तेलाचे दिवे लावल्याला भरपूर महत्त्व आहे आणि हे 5 दिवसांमध्ये आपल्याला हे उपाय करायला हे तेल लागत असतं. म्हणून मोहरीच्या तेलाचा दिवा आपल्याला साधा, आणि मंदिर बघा आपल्या घराजवळ असतंच असतं, म्हणून मारुतीच्या मंदिरामध्ये आपल्याला हा दिवा घेऊन जायचा आहे आणि तो प्रज्वलित करायचा आहे. बघा, उपाय कसा छोटा आहे आणि तुम्हाला सांगते, हा उपाय केल्याने शत्रू कसाही असू द्या आणि त्याचा प्रभाव तुमच्यावरती कितीही नकारात्मक पडलेला असेल तरी त्या नकारात्मकतेपासून आणि शत्रूंपासून तुमची सुटका होणारच. म्हणून हा प्रभावी उपाय तुम्हाला ह्या दिवशी आज करायचाच आहे, न विसरता. आणि बघा, हा उपाय बरोबरच प्रत्येकाच्या जीवनामध्ये धनसंपत्ती बघा कोणाला नको असते, पैशाची आर्थिक चणचण ही सगळ्यांनाच असते आणि ही आर्थिक चणचण सगळ्यांनाच असते. आपल्या जीवनामध्ये आपण खूप उपाय करतो, उपवास करतो आणि आपल्याला त्यावेळेस कळत नाही की आपलं काय चुकलेलं आहे, कशामुळे आपल्याला ही आर्थिक तंगी होत आहे, आपल्याला कशात यश मिळत नाही. बघा, आपला कधीकधी पैसा खूप खर्च होतो आणि आपल्या कमाईपेक्षा आपला पैसा जर जास्त खर्च झाला की त्यावेळेस आपल्याला आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो. हो ना मैत्रिणींनो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये असे संकट असतात बघा. तर तुम्हाला मी शत्रूपासून उपाय काय करायचा आहे तो तर सांगितलेलाच आहे, परंतु नरक चतुर्दशीचा हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठीही अतिशय प्रभावी असा आहे मैत्रिणींनो. ह्या दिवशी जर हा उपाय केला, छोटासाच उपाय आहे, आणि ह्या दिवशी जर हा उपाय केला तर आपल्याला ह्या आर्थिक संकट जे जीवनामध्ये गोंगावत असतं, जे आणि जात नाही काही केल्याने, काही उपाय केल्याने, तर हे आर्थिक संकट नाहीसं होणार असतं. तर यासाठी एक छोटासा उपाय तुम्हाला सांगते मी परत, लक्ष्मीप्राप्ती आणि धनप्राप्तीसाठी, आर्थिक अडचण आपली दूर होण्यासाठी की आपल्याला काय करायचं आहे की एक कोणत्याही साध्या तेलाचा दिवा जरी असेल तरी चालेल, किंवा तुम्ही मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचाही दिवा लावू शकता. तर आपल्याला हा दिवा लावायचा आहे. कुठे लावायचा आहे तर आपल्याला महालक्ष्मीचा बघा आपल्या समोर लक्ष्मी मातेचा फोटो असतो, त्या फोटोसमोर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आणि आपल्याला त्या मातेसमोर काय करायचं आहे, दिवा लावल्यासमोर त्या दिव्यासमोर किंवा लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर आपल्याला 11 कवड्या ठेवायच्या आहे आणि 1 रुपयाचा सिक्का ठेवायचा आहे. जर आपल्याला 11 कवड्या आणि 1 रुपयाचा सिक्का ठेवल्यानंतर आपल्याला जो मंत्र म्हणायचा आहे तो म्हणजेच ओम श्रीम ह्रीम महालक्ष्मीभ्य नमः ह्या मंत्राचा आपल्याला 108 वेळेस जप करायचा आहे. एकदम सोपा उपाय आहे पण तितकाच प्रभावी उपाय आहे. आणि आर्थिक चणचण ही सगळ्यांनाच भासत असते आणि सगळ्यांनाच आपल्याला धनप्राप्ती व्हावी असे वाटत असते. आणि ज्यांनाही कुणाला अशी धनप्राप्ती व्हावी असे वाटत असेल तर त्यांनी हा साधा 11 कवड्यांचा जप बघा. आपल्याला 11 कवड्या आता नसेल घरामध्ये तर कुठून आणायच्या, तर आपल्या जवळ आता पूजेचं सामान जिथं मिळतं तिथे ह्या 11 कवड्या आपल्याला सहज उपलब्ध होतात. आणि अशा 11 कवड्या गोमती चक्र झालं ह्या आपल्याला आणून ठेवायच्या असतात, याने भरपूर आपल्याला फरक पडत असतो. आणि ह्या 11 कवड्या काय करायच्या आहे तर आता पहिल्या दिवशी आपण दिवा लावला समजा, आता नरक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला दिवा लावायचा आहे आणि लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर आणि हा आपल्याला 108 वेळेस मंत्र म्हणायचा आहे आणि आपल्याला कवड्या ठेवायच्या आहे आणि 1 रुपयाचा सिक्का ठेवायचा आहे. आता याचं काय करायचं आहे तर दुसऱ्या दिवशी बघा आपल्याला ह्या 11 कवड्या आणि 1 रुपया आपल्याला उचलून घ्यायचा आहे आणि आपल्या पर्समध्ये माता भगिनींना ठेवून द्यायचा आहे. आपल्या पर्समध्ये ठेवल्यानंतर आपल्याला पैशाची अजिबात बघा खूप धनलाभ होईल असं नाही, परंतु आलेला पैसा आपली कमाई जेवढी आहे तेवढ्यामध्ये आपलं चांगलं भागू शकतो.
एवढा फरक आपल्याला नक्कीच ह्या उपायामधून पडणार आहे. पण आर्थिक तंगी आपल्याला भासणार नाही. आपण खूप श्रीमंत होऊ असं नाही, हां माताची कृपा असेल तर आपल्याला खूप धनसंपत्तीचा लाभही होऊ शकतो, परंतु जे आर्थिक संकटाचा सामना आपल्याला घडीघडी करावा लागतो तो सामना आपल्याला अजिबात करावा लागणार नाही आहे मैत्रिणींनो. त्याच्यामुळे हा सोपा उपाय 11 कवड्यांचा आणि 1 रुपयाच्या सिक्क्याचा आपल्याला ह्या दिवशी नरक चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला न विसरता करायचा आहे. तर बघा, व्हिडिओ छोटासाच होता, परंतु अत्यंत दोन प्रभावी उपाय मी तुम्हाला ह्या दिवशी सांगितलेले आहे. आणि हे दोन जे आपल्याला समस्या आहे, शत्रूंचा आणि आर्थिक तंगीचा, हा बघा सगळ्यात मोठा आपल्याला समस्या असतात. त्याच्यामुळे ह्या दोन समस्यांपासून आपल्याला सुटका व्हावी म्हणून हे दोन उपाय आपल्याला ह्या नरक चतुर्दशीच्या रात्री करायचे आहे आणि आपल्याला त्याच्यावरती मात करायची आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि त्याच्यातले दोन उपायाची माहिती जर आवडली असेल तर चॅनलला एक लाईक जरूर करा मैत्रिणींनो, सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन मी व्हिडिओ आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत अत्यंत प्रभावीपणे पोहोचवेल आणि उपाय सांगत जाईल आणि सांगत असते मैत्रिणींनो. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.